क्यों इक्कीस जून को ही मनाया जाता है योग दिवस और क्या है इस साल की थीम? हर साल इक्कीस जून को इंटरनेशनल योगा डे मनाया जाता है। ये दिन साल का सबसे लंबा दिन होता है और सूर्य के दक्षिणायन में प्रवेश का प्रतीक है, जो योग और आध्यात्म के लिहाज से बेहद खास माना जाता है। इसकी शुरुआत दो हज़ार पंद्रह में हुई, जब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने संयुक्त राष्ट्र में योग दिवस का प्रस्ताव रखा और इसे वैश्विक स्तर पर अपनाया गया। साल दो हज़ार पच्चीस की थीम है yoga for one earth one health. इसका उद्देश्य योग के जरिए वैश्विक और व्यक्तिगत स्वास्थ्य को जोड़ना है, साथ ही पर्यावरणीय संतुलन और सतत विकास को बढ़ावा देना। योग करने से शरीर में लचीलापन, मानसिक शांति, अच्छी नींद, बेहतर पाचन और रोग प्रतिरोधक क्षमता में सुधार होता है। ये तनाव और चिंता को कम करता है और दिल की सेहत बेहतर करता है।
सुप्रभात। और आज जागतिक योग दिन है और हम बहुत लकी है कि हमारे साथ जो हमारे एक सिस्टर है कि जो प्रोफेशन से टीचर है और वो भी स्पोर्ट टीचर है, तो उससे उनसे हम आज योग सीखने वाले हैं। उनको स्कूल भी जाना है, लेकिन देखो ये परिवार से इतना जुड़ा होता है ना, उनको अभी स्कूल में भी बहुत बड़ा प्रोग्राम है, लेकिन फिर भी वो मैम बोले कि नहीं, मैं आपके परिवार के लिए जो भी मेरे पास एक पच्चीस मिनट है, आधा आधा घंटा है, तो मैं नंबर वन करूंगी। ओके, क्योंकि इस परिवार से ये खून वाला जो ब्लड वाला रिश्ता है ना, इससे बढ़िया रिश्ता बनता है, क्योंकि ये प्यार वाला रिश्ता होता है और हार्ट टू हार्ट वाला रिश्ता होता है। तो हम बहुत लकी है आज हमारे साथ हमारे टीचर, जो कि मैं गर्व से कहता हूँ फ्यूचर में हमारे बॉम्बे में जिनकी वजह से पालघर बॉम्बे में हम बहुत तेजी से भागने वाले, खाली तो ये शुरुआत है और ये हमारे सबके प्राउड मोमेंट है जो टीचर है और खाली बोलते नहीं है, उन्होंने करके दिखाया है। ऐसे हमारे करिश्मा मैम, प्राध्यापक करिश्मा, उनका welcome करेंगे। उनके साथ एक बेटी जो हमारे महाराष्ट्र पुलिस है, दूसरे भी एक टीचर है, वो भी प्राध्यापक है, रश्मि मोरे मैम, और तीसरे एक हमारे लीडर है कोमल लिपुंगे मैम। और ये तीनों चारों हमारी जो बेटियां हैं आपके लिए, मेरे लिए और इस सबके ऑल लेडीज आपके लिए बहुत बढ़िया, इतना बढ़िया जो आज योग डे के दिन एक्सरसाइज इनमें योग भी होगा, हेलो, और उनका फिजिकल फिटनेस के बारे में भी हम डिस्कस करेंगे, क्योंकि मैं बार बार बोलता हूँ, पुरानी एक कहावत थी, शिकलेली आई घर पुढे नहीं, अभी वो कहावत चेंज हुई है। विशाखा मौसी, अभी वो कहावत चेंज हुई है, अभी कहावत ऐसी है, निरोगी आई घर पुढे नाही। येस, कारण आता आईच्या तोंडावर जर आड्या पडल्या तर सगळ्या घराचा सत्यानाश होतो. आणि आईनं जर दरवाजा बेल दाबल्यानंतर आईने जर welcome केलं ना, गुड मॉर्निंग आई आहे, मुलांना मुलांना नवऱ्याला, तर घरामध्ये लक्ष्मी खेळायला लागते आणि पहिली लक्ष्मी असते आरोग्य लक्ष्मी. ओके, तो चलो ये कहावत के साथ हम आगे जाएंगे. निरोगी आई घर पुढे नाही. आणि म्हणून आजचा स्पेशल योग डे आमच्या खास माता भगिनी.
निरोगी आई घर पुढे नेई.
यस, तो ये हमारे आज के जो मैं भी हमारे मैम से सीखने वाला हूँ, मुझे भी बहुत गर्व है क्योंकि टीचर टीचर ही होते हैं, तो उनका हम welcome करेंगे। लेकिन खाली वो योग भी नहीं सिखाते, मालूम है आपको, उनके पास तो बहुत सारे गुण है, बहुत सारे गुण है। अभी मैं आपको एक वीडियो दिखाऊंगा उनका ही, जरा देखिए शांति से। खाली वो योग टीचर भी नहीं है, तो वीडियो देखो। ओके,
पारू नेसली गो, नेसली को सारा, पारू नेसली गो, नेसली को सारा।
ये वाह,
टांग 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 टांग.
यस, तो खाली योग टीचर भी नहीं है, स्पोर्ट टीचर भी नहीं है, उनके पास बहुत कुछ सीखने के लिए। और आप बोलेंगे अरे उनका तो कभी हमने ऐसा डांस देखा भी नहीं है। ये सब कुछ होता है, इनके लिए अलग समय होता है, शाम की पांच की बैच होती है। ओके, तो चलो सबसे पहले हम उनका welcome करेंगे और आज का योग का गाना भी लगाएंगे विद एनर्जी ड्रिंक के साथ। और पहले गाना लगाओ, फिर मैम को welcome करेंगे। लगाओ, चलो बहुत बढ़िया। यस, ये करिश्मा मैम, गोरे मैडम,
संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो।
भाग्यश्री गोरे,
संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। योगा ही जीवन का एक आधार है, योगा ही जीवन का एक आधार है।
संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। योगा ही जीवन का एक आधार है, योगा ही जीवन का एक आधार है।
योगा से जागा सारा संसार है, योगा से जागा सारा संसार है।
पक्ष में स्वस्थता हर सांस में।
यस मैम, अनम्यूट कीजिए, आपका welcome है। Yes ma'am, welcome ma'am.
Good morning, good morning सगळ्यांना. Good morning sir.
Yes, good morning ma'am. चलिए बोलिए, आपका परिचय दीजिए।
नमस्कार, मी सौ करिश्मा श्रमिक गावड, पालघर मुंबई येथून आहे. बाय बॅकग्राऊंड एक पीटी टीचर आहे आणि ह्या फॅमिलीमध्ये मला दीड वर्ष झालं मी आनंदी जीवन जगत आहे. त्याचप्रमाणे अनेकांना आनंदी जीवन कसं जगायचं हा मार्ग दाखवत आहे. तर आज आहे आपला योग दिवस. योग म्हणजे काय, तर आपलं शरीर आणि मन दोघांचं आरोग्य राखण्याचं काम ह्या योग करत असतं. आणि जेव्हा आपण सांगतो की आपण आरोग्याने सुखी असतो, आपलं आरोग्य चांगलं असतं, तेव्हा सर्व काही चांगलं असतं. पण आपलं आरोग्य केव्हा चांगलं असतं, जेव्हा आपलं मन आणि आरोग्य दोन्हीही आनंदी असेल तेव्हाच आपलं आरोग्य चांगलं होत असतं. तर योग आपल्याला काय करत असतं, तर आपल्या मनाला शांत ठेवण्याचं काम करत असतं. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये कोणता निर्णय घ्यायचा असेल तर मन आणि आरोग्य ह्या दोन्ही शरीर ह्या दोघांचा समन्वय साधून ते घेण्यासाठी आपल्याला योग मदत करत असतो. Thank you sir.
Welcome ma'am, लगाओ.
जेवाला बघतान वाट ग.
हे सुंदरा, बायांना कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या.
पल में घोड़े जैसे बाग डोर छोड़ नाचो, बिट्टी जोता रोट मोटा मिर्चा खा के ऐसे नाचो, मौज छोड़े। पल में घोड़े जैसे बाग डोर छोड़ नाचो, बिट्टी जोता रोट मोटा मिर्चा खा के ऐसे नाचो, मौज छोड़े।
तेरे सपनों में जो आता है, वही दिल पर हूँ मैं जाना। वो तेरे सपनों में जो आता है, वही दिल पर हूँ मैं जाना।
वो तो और कोई दूजा है, तेरा मजनू मेरा।
सर.
बोलिए भाग्यश्री मॅडम, बोला.
सर, आजचा वर्कआउट योगा दिनानिमित्त खूपच छान झाला. करिश्मा मॅडमनी पण काही जबरदस्त तुफान वर्कआउट घेतला. असं वाटलं नव्हतं की आज एवढा घाम येईल. घामाची आंघोळ झाली आणि तेही बाहेर, असंही नाही की घरात होतो. आमची पूर्ण बॅच टीम होती आज, सर्व होते. त्यापैकी आता योगा दिन असल्यामुळे सर्व गेले, तर आज आम्ही तिघी जणी आहेत. पण खूपच छान नंबर वन बॅच झाली. आणि खरं सांगायचं झालं तर प्रत्येकीची स्टेप खूप छान होती. ते मोरे मॅडमची बटरफ्लाय करायचं आणि डोकं खाली टेकवायचं, टेकलंच नाही डोकं, पायापर्यंत गेलं आणि वर आलं. परत त्याचं ते दुसरे मॅडम होते, त्यांनी जे राऊंड मारला तो नंबर वन, पण भन्नाट ते स्टेप म्हणजे ना कमाल सर, खूप छान झाला वर्कआउट.
ज्योती गौरव.
आणि करिश्मा मॅडमच्या पण प्रत्येक स्टेप युनिक होत्या, खूप छान.
Okay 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 Gawad madam आपल्या सोबत आलेले आहे परत. करिश्मा मॅडम, त्यांचं welcome. Okay.
Thank you sir, thank you. आणि माझी एक इच्छा आहे जी मी आज ह्या योगा डेला सांगते, पुढच्या योगा डेला नक्कीच माझं ते स्वप्न पूर्ण होईल अशी इच्छा मी स्वतः करणार त्याच्यासाठी. जसं कोमल मॅडमची फ्लेक्सिबिलिटी आहे, त्या फ्लेक्सिबिलिटीला मला मिळतं जुळतं मला सुद्धा फ्लेक्सिबल बनायचंय आणि पुढच्या योगा डे पर्यंत मी नक्कीच तसं फ्लेक्सिबल बनण्याचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच मॅम, होताल एक, एक वर्षात नक्की शंभर टक्के मॅडम सारखी फ्लेक्झिबिलिटी राहील तुमच्यामध्ये.
Thank you, thank you.
Yes, Gholap madam बोला.
Yes, good morning, good morning all of you. Bhagyashree मॅडमचं पण महाराष्ट्र पोलीस सॅल्यूट. खूप छान एक्सरसाइज झाली आज, सगळ्याच रणरागिणींनी खूप सुंदर व्यायाम केला. Thank you Tambe sir. Yoga day निमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नेक्स्ट योगा डे पर्यंत नक्कीच सगळ्या अजून खूप छान होणार आहे. Thank you sir, thank you.
Thank you, thank you. आणि खरोखर आज आपल्या ह्या सर्व सिस्टर, सर्व बहिणींनी नंबर वन वर्क केला. याचं आपण खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि करिश्मा सगळी गडबड बघा.
आणि मी पण सगळ्यांना वचन देतो की मी मला सुद्धा महिलांसारखं, आमच्या दीदीसारखं, बहिणीसारखं व्हायचंय आणि खरोखर मी पुढच्या योगापर्यंत मी सुद्धा त्यांच्यासारखं वर्कआउट करणार.
येस, उषा मॅडम, तुम्हाला काय आलं? बोला.
गुड मॉर्निंग सर, खूप छान वर्कआउट होता आज सर.
ते गोलप मॅडमांनी पाय धरून बेंगा किती होते, तुम्ही केलं का ते?
नाही, बिनतास नाही आलं.
अरुण सर बिंगले होते का?
हो सर.
बळच बिंगले, आमची बहीण बिंगली, तुम्ही नाही बिंगले.
मी मी पण बिंगणार sir.
Okay okay, thank you sir, thank you. थोडा अशी मजाक असते आपला अरुण सर बरोबर. Thank you thank you thank you. Okay, yes, बोला मिस्त्री बालिका मॅडम.
बोटाला थोडं असं झालं सर, मूड पडल्यासारखं, तरी पण केले मी.
अरे अरे अरे, तुमच्यासाठी टाळ्या वाजली. तुम्ही तुमच्या मूड आपल्यासारखे झालं तरी तुम्ही केलं म्हणजे काय खरोखर कसं वाटलं आज तुम्हाला?
एकदम भारी सर.
आणि ते तुम्ही बिंगल्या का तशा?
ओले झाले ओले घामानं.
ओके, बोला मिस्त्री सर.
काय नाही सर, नंबर एक झालं वर्कआउट सर.
वा, तुम्ही केला का पाहिला वर्कआउट?
हा केलं ना.
Yes yes
आणि सर्वांना योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा sir.
yes sister, thank you thank you. खरोखर हे आपले भोळे बाबडे माणसं आहेत, बोलणं बिलणं बघा तुम्ही, आणि आनंदाने वर्कआउट करता दोघं बी. नंबर वन, खरोखर great. Thank you thank you Balika madam. काय मुरगाळा होता त्यांचं बोट तरी. अरे वा, छान छान. काय शेक करता का काय?
नाही, twenty four sir.
Twenty four sir. Good morning sir. योग दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Okay okay, good morning good morning.
आणि आजचा वर्कआउट खूपच छान झाला. सगळ्या नवीन स्टेप होत्या, शिकायला भेटलं खूप काही.
ओके, आणि ते ॲप फ्रेश पिऊन उलटे व्हायचं पण झालं ते मॅडमचं?
हा झालं सर, काल घेतला.
काल देतो सर.
मी काय येडा वेडा होय मॅडम, तुम्हाला म्हणत होतं ते बंद होत असतं म्हणून यायचं, त्याला काय होतंय? आता नाही होत ना उलटे?
नाही, आता नाही होत.
आता भारी झालं ना? आता काय पिऊ राहिले तुम्ही?
Twenty four.
आणि हे असं बी चला, हे काय माहिती का?
Skin booster.
ते काय हळू हळूच म्हणले.
माहित.
Okay, thank you thank you. त्या दिवशी या मॅडमचा प्रश्न होता की ॲप प्रश्न उलट्या झाल्या मला. मी म्हणलो काय काळजी करू नका, तुमच्या शरीरात जी घाण आहे ना ती घाण निघून जात असते आणि बेस्ट आता एकदम भारी होऊन जाईल. All nutrition Shinde sir Shinde madam सांगतील त्या पद्धतीने घ्या, चालेल?
हो sir.
Thank you madam, thank you thank you. Okay,
Karishma madam, परत Rashmi madam, Komal madam
Rashmi madam, Komal madam आणि sir ते घोलप मॅडमनी केलेलं मला काही जमलंच नाही. मी फक्त नुसते पाय पकडून ठेवले होते.
आणि आज भाग्यश्री मॅडमने पण खूप छान वर्कआउट घेतला. सर्वांनीच छान, म्हणजे सर्वांनी छान वर्कआउट.
सर ऍक्च्युली योग दिन वगैरे आहे हे ते आपल्याला म्हणजे म्हणजे आपण जे ड्युटीवर जाणं, हे होणं ते होणं, त्याच्यामध्ये योग दिन कुठे कधी असतो काय असतो हे लक्षात नसतं सर. पण वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यापासून सगळे दिन लक्षात यायला लागले सर.
आणि आज म्हणजे कधी आतापर्यंत योग दिनाच्या दिवशी वर्कआउट करणं वगैरे काही नव्हतं, पण आजचा वर्कआउट एक नंबर सर, एकच number.
Morning sir, good morning.
Good morning, good morning. बोला मावशी.
हा सर, जागतिक योगा दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा योगा दिन आपला सर खूपच छान झाला. लेडीजनी सर्वांनी खूप छान केला, जेंट्सनी पण केला. नाईक सर लपून बसले तरी परत ओढून आणलं, त्यांनी पण खूप छान केला सर. आणि आज मी आज मी या अर्चना मॅडम आहे त्यांच्या घरी आज एक्सरसाइज साठी आले, कारण आज योगा दिन आहे. आपण कुणाला तरी जागृत केलं पाहिजे, कुणाकडे तरी गेलं पाहिजे, एक व्यक्ती तरी आज आपल्या बरोबर आला पाहिजे. म्हणून आज सर मी घरापासून इकडे गावाकडे आली आहे अर्चना मॅडमच्या घरी सर. आणि खरोखर सर, आणि सर गोलप मॅडमनी जे केलं सर ते मी पण केलं, तुम्ही पाहिलं नाही sir.
Sorry sorry मावशी, शंभर टक्के आपण परत एकदा असंच तुम्हाला सर्वांना संधी देऊ मावशी.
Thank you sir, thank you sir.
मावशी घरापासून किती लांब गेल्या तुम्ही?
एक एक किलोमीटर.
आणि नमस्ते नमस्ते.
नमस्कार सर.
तुम्ही काय करता मॅडम?
मी तर तसं बचत गटाचं काम करते
अच्छा,
तालुक्यात. परवा सर नाही का, मी परवा व्हिडिओ टाकलेला, तर ह्या ताईंनीच मला एक संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलं.
हा हा,
नक्कीच सर आपल्याला फायदा झाला आहे.
शंभर टक्के मावशी तुमची जी तळमळ असते खरोखर या वयातही तुम्ही पाहू शकता, मावशी आणि काका हे दोघं पण असे रिटायरमेंट लाईफ आहे, त्यांना कुठल्या प्रकारची गरज नाहीये. म्हणजे जे म्हणतो ना आपण ही धावपळ करायची काही गरज नाही. पण शिंदे शिंदे मॅडम आज मावशी ह्या प्रत्येक ठिकाणी जातात, घरापासून एक ते दीड किलोमीटर, आणि ते पुण्यासारखा लाईट नाही ग्रामीण भागात, तिथे वाघ आहेत वाघ. मावशी वाघ आहे का तुमच्याकडे? मावशी बोला.
येस सर, खरोखर आमच्या इकडे खूप वाघ आहे, तरस पण आहेत सर. आणि आज काकांचा पाय बरा नसताना काकांना मी सांगितलं माझ्यासाठी प्लीज तुम्हाला यावं लागेल. <laughs> तर काकांनी पण मग काकांचा सपोर्ट मला आहेच आहे सर, त्यामुळेच हे सर्व शक्य आहे सर. आणि काका पण माझ्या बरोबर आले आणि ताई ताईंनी पण माझ्या बरोबर आज एक्सरसाइज केली आणि नक्कीच या आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन होणार आहेत सर.
तुम्ही काकांना गाडीवर घेऊन गेल्या?
हो सर, ऍक्टिव्ह.
अहो ते काकांच्या पायाला लागले बघा, शिका यांच्याकडून. दाखवा बरं काका, काका आहेत का तिथे?
आहेत आहेत सर, हे काय बसले.
Good morning sir, good morning, Jai Hind.
जय हिंद सर, जय हिंद. बघा त्यांचं वय बघा, आणि आम्ही इथले इथे जागच नाही आली, अमुकच नाही झालं, मोबाईलच पाहता नुसतं खाली. हा येस, खरोखर मावशी काका तुम्हाला सॅल्यूट.
Thank you sir, thank you sir.
Madam तुमच्या घरी आज जे आलेत ना योग दिनाचे, हे पंढरीचे पांडुरंग आणि रुक्मिणी आलेत, फायदा घ्या.
नक्कीच सर, नक्कीच.
हा, विश्वास ठेवा, नाही तर बाकी काय आहे, गावात गल्लीत भरपूर तज्ञ बसले, चौकात तज्ञ, त्या तज्ञांचं ऐकू नका.
त्या
समोरच्या ज्या माऊलीना चाळीस किलो फॅट लॉस केलाय आणि आज त्यांनी असा रिझल्ट केलाय, काढलेला आहे अरुण यादव सर.
हो सर, आम्ही त्यांना नेहमी बघतो.
सर तुमची सर तुमची इच्छा आहे सर तुमची इच्छा आहे का आपल्याला आमच्या शहागडावर, पेमाईच्या शहागडावर एक्सरसाइज द्यायची?
अरुण यादव ते
जेव्हा ह्या ताई आपल्या बरोबर येतील ना सर, नक्कीच वडाकडे सुद्धा आपली एक्सरसाइज होईल आणि वर पेमाई गडावर सुद्धा होईल सर.
thank you thank you.
आणि त्या त्या निमित्ताने माझी मुलगी प्रतीक्षा शिंदे मॅडम सुद्धा येतील.
तुमची मुलगी आहे ते कोण असं करतात ते. ओके, ते दर्शन घ्या मावशीचं आपल्या. ओके, वा, मुलींना घेतलंय दर्शन तुमचं. Okay okay okay. आणि खरोखर तुम्हाला सर्वांना निमंत्रण आहे.
Thank you sir.
जो शहाजीगड आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे वडील म्हणजे शहाजी राजे या ठिकाणी वास्तव्यास होते, असा तो शहाजीगड आहे. आणि मॅडम, मावशी तुम्हाला मॅडम मला कधीच म्हणू वाटत नाही. ते
<laughs> नाही सर, म्हणायचंच नाहीये.
वटवृक्ष किती किती लांबीचा आहे सांगा बरं सगळ्याला एकदा.
तीन किलोमीटर परी.
साडेतीन एकर मध्ये.
चालेल.
साडेतीन साडेतीन एकर मध्ये आहे सर.
शिंदे सर, साडेतीन एकरामध्ये एकच झाड आहे. आणि मी स्वतः मावशींना आमंत्रण दिलं होतं, कोमल मॅडम, मी, आपले सातपुते सर, आम्ही स्वतः सगळे जाऊन आलो आणि डोळ्याने पाहिलं, खरोखर साडेतीन एकरापेक्षा जास्त आहे आणि एवढं छान आहे. जर यदा कदाचित तुम्ही पावसाळ्याच्या टायमाला जर मावशींना विचारून ट्रिप जर काढली ना पुणेकर, तुम्ही चटणी भाकरी डबे नेले ना, येडे होता येडे पुण्यावाले नंबर वन.
Yes sir. डबे आणायची गरज नाही सर, मावशी सर्व घेईल सर्वांसाठी.
मुलगी तर खुश झाली हो तुमची. ओके, खरोखर किती दिवस झाले वेलनेस परिवारात?
सर, मला दोन वर्ष झालेत वेलनेस परिवारमध्ये. मला पी सी ओ डीचा त्रास होता.
ओके, तुमचा रिझल्ट सांगा, तुम्ही बाय प्रोफेशन काय करता ते सांगा.
अ, मी प्रोफेशनली फार्मासिस्ट आहे सर.
वाव,
येस. आणि माझं प्रेग्नन्सीमध्ये ओव्हरवेट झालं होतं, सेवन्टी फोरपर्यंत गेलं होतं.
काय काय डिसऑर्डर होते तुम्हाला?
हो सर, वजन वाढल्यामुळं मला पी सी ओ डीचा त्रास झाला होता, पी सी ओ एस आणि पी सी ओ डी. तर त्यानंतर आपले ज्योती घोलप ज्योती घोलप मॅडम, त्यांनी मला हा मार्ग दाखवला.
ओके,
त्यांनी मला woman choice formula one, formula two सुरू केलं आणि त्यानंतर माझा दोन तीन महिन्यामध्येच रिझल्ट निघाला सर. माझा जो P C O S, P C O डीचा त्रास होता सर, तो पूर्णपणे बंद झाला आहे आणि आता माझ्यामध्ये असा बदल झाला आहे सर.
अरे बापरे, ये पोरं पोरगी,
येस
अरे बापरे बापरे, देखो देखो ये देखो मैम का रिजल्ट, ये पहले और दूसरा
yes sir.
हाँ नंबर वन नंबर वन. आद्विका कितीला आहे तुमची आद्विका?
आदवी पाचवे आद्विका पाचवीला आहे सर आता.
पाचवीला म्हणजे किती वय तिचं?
तिचं अकरा वर्ष वय आहे सर.
ही अकरा वर्ष वयाची वेलनेस मम्मी.
त्यांची मुलगी अकरा
आणि सर आता तिचा अकरावा बारावा आता बड्डे येणार आहे सर, त्यावेळेस मी माझं वेलनेस सेंटर ओपन करते सर आमच्या गावामध्ये आणि त्यासाठी तुम्हाला यायचं आहे इथे.
नंबर वन, बहुत बढिया, बहुत बढिया.
Yes sir.
खरोखर पल्लवी मॅडम तुमची मेहनत आणि त्यांचे सर इंडियन आर्मी मध्ये आहेत आणि एवढं सगळी मेहनत पल्लवी मॅडम घेतात.
Sir
ऑलरेडी त्यांचा रिझल्ट आपल्या समोर आहे, कारण हा रिझल्ट एका दिवसात येत नाही. आणि आजचे तुमचा जो वर्कआउट होता ना, खरंच जबरदस्त होता. Number one, number one.
yes sir, yes.
Yes yes, thank you, thank you. Shreya madam, तुम्हाला काही विचारायचं पल्लवी मॅडम का? तुम्ही बऱ्याच वेळा इकडे पाहतात, विचारा विचारा. हा, करा unmute.
Hello, good morning.
Good morning Shreya.
Good morning.
Good morning Pallavi ma'am.
Good morning, good morning. बोला श्रेया मॅम.
केव्हा वेलनेस सेंटर ओपन होणार आहे? आम्ही पण येऊ.
नाही, सगळ्यांना इन्व्हाइट आहे, तुम्हाला पण.
नक्की.
Yes yes yes.
Yes.
तो चलो, thank you Pallavi ma'am, Shreya ma'am, आपको सबको thank you. हम जाएंगे अभी Chhatrapati Sambhaji Nagar में.
Thank you sir.
Wagh sir ready? Wagh sir.